शेतकरी बंधू भगिनींनो नमस्कार. कृषी विभाग महाराष्ट्र शासनातर्फे आयोजित वेबिनार मालिका हवामानाचा अंदाज व कृषी तज्ञांचा सल्ला 2024 या कार्यक्रमामध्ये मी नीलम बोरकर, कृषी अधिकारी, कृषी आयुक्तालय पुणे आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत करते आणि आपल्याला आजच्या प्रमुख वक्त्यांची थोडक्यात ओळख करून देते. आज आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत माननीय श्री जालिंदर साबळे सर, हवामानशास्त्रज्ञ, भारतीय हवामानशास्त्र विभाग, पुणे. सर नमस्ते, आपल्या या कार्यक्रमामध्ये खूप खूप स्वागत.
नमस्कार.
यानंतर आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत माननीय डॉक्टर कैलास डाखोरे सर, कृषी हवामान तज्ञ, वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी. सरांचे देखील मी या कार्यक्रमामध्ये खूप खूप स्वागत करते आणि मी साबळे सरांना विनंती करते की त्यांनी आपल्या मार्गदर्शनाला सुरुवात करावी.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, आजचा हवामानाचा साप्ताहिक अंदाज व कृषी तज्ज्ञांचा सल्ला या भागामध्ये मी आपले स्वागत करतो. शेतकरी बंधूंनो, सध्या मागील आठवड्यामध्ये राज्याच्या काही भागामध्ये पाऊस झाला, त्यामुळे विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये तापमान काहीसे कमी झाले होते. परंतु मागच्या 1-2 दिवसामध्ये पुन्हा तापमान हे वाढण्यास सुरुवात झाले असून मागच्या 5 दिवसातील जर तापमान आपण विचारात घेतले तर आपण पाहू शकता की अकोला येथे राज्यातील सर्वात जास्त तापमान 21 तारखेचे सर्वात जास्त तापमान 42.2 अंश सेल्सिअस इतके नोंदवले गेले. त्यानंतर 22 तारखेला वाशिम येथे 42.2 अंश सेल्सिअस इतके तापमान नोंदवले गेले. 23 एप्रिल रोजी मालेगाव येथे 41.8 अंश सेल्सिअस इतके तापमान नोंदवले गेले. 24 तारखेला देखील मालेगाव येथे 42.0 अंश सेल्सिअस इतके तापमान नोंदवले गेले. तर 25 तारखेला जळगाव येथे 42.7 अंश सेल्सिअस इतके तापमान नोंदवले गेले. थोडक्यात राज्याच्या काही भागांमध्ये तापमान हे 40 पार गेलेले आहे. जर आपण मार्च 1 ते 24 एप्रिल या कालावधीतील राज्यातील पर्जन्यमान पाहिले तर आपण पाहू शकता की राज्याच्या बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये पाऊस हा झालेला आहे. ज्या जिल्ह्यांमध्ये फिक्कट निळा किंवा गडद निळा रंग दाखवलेला आहे या जिल्ह्यांमध्ये पाऊस हा सरासरीपेक्षा अधिक झालेला आहे. तर ज्या ठिकाणी लाल आणि पिवळा रंग दाखवलेला या ठिकाणी पाऊस हा सरासरीपेक्षा कमी झालेला आहे. तर राखाडी रंगाच्या जिल्ह्यांमध्ये पाऊस हा सरासरीपेक्षा कमी राहिलेला आहे.
मागील आठवड्यातील जर पर्जन्यमान पाहिले तर आपण पाहू शकता की राज्याच्या जवळपास सर्वच विभागांमध्ये पाऊस हा झालेला आहे. कोकण विभागामध्ये रत्नागिरी जिल्ह्यामध्ये पाऊस हा झालेला आहे. मध्य महाराष्ट्राच्या नंदुरबार, धुळे आणि जळगाव वगळता इतर सर्व जिल्ह्यांमध्ये पाऊस झालेला आहे. त्याचप्रमाणे मराठवाडा विभागातील वाशिम आणि हिंगोली वगळता इतर जिल्ह्यांमध्ये पाऊस झालेला आहे. तर विदर्भाच्या जवळपास सर्वच जिल्ह्यांमध्ये पाऊस हा 24 एप्रिल पर्यंत झालेला आहे. सध्याची जर हवामानाची परिस्थिती लक्षात घेतली तर आपण पाहू शकता की हे इन्सॅट 3D उपग्रह छायाचित्र आहे. आज रोजी राज्याच्या हवामान परिस्थितीचा विचार केला तर आपण पाहू शकता की देशावरती राजस्थानमध्ये एक सायक्लॉनिक सर्क्युलेशन दिसून येत आहे, तर पूर्वोत्तर राज्यामध्ये देखील एक सायक्लॉनिक सर्क्युलेशन आहे, तर पश्चिम बंगाल येथे देखील एक सायक्लॉनिक सर्क्युलेशन हे आहे. त्याचप्रमाणे महाराष्ट्राच्या मराठवाडा, त्याचप्रमाणे कर्नाटक ते तामिळनाडू या भागातून एक ट्रफ गेलेला आहे. या ठिकाणी वातावरणामध्ये वाऱ्याची द्रोणीय स्थिती तयार झालेली आहे आणि या द्रोणीय स्थितीमुळेच राज्याच्या काही भागांमध्ये पुन्हा पावसाची शक्यता ही पुढील 3 ते 4 दिवसांमध्ये दिसून येत आहे. पुढील 5 दिवसाचा विभागवार जर हवामानाचा अंदाज पाहिला तर आपण पाहू शकता की कोकण विभागामध्ये 27, 28, 29 आणि 30 एप्रिल रोजी उत्तर कोकणामध्ये हवामान कोरडे राहील, परंतु आज तुरळक ठिकाणी पावसाची शक्यताही वर्तवण्यात आलेली आहे. दक्षिण कोकणमध्ये 26 एप्रिल, 27 एप्रिल व 30 एप्रिल रोजी हवामान हे कोरडे राहील, तर 28 आणि 29 एप्रिल रोजी तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. उत्तर मध्य महाराष्ट्र व दक्षिण मध्य महाराष्ट्रात 26 एप्रिल ते 29 एप्रिल या कालावधीत तुरळक ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस होऊ शकतो, तर 30 एप्रिल रोजी हवामान हे कोरडे राहण्याची शक्यता आहे. मराठवाडा विभागात देखील 26 एप्रिल ते 29 एप्रिल या कालावधीमध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची अपेक्षा आहे, तर 30 एप्रिल रोजी हवामान कोरडे राहील. विदर्भ विभागात 26 एप्रिल ते 28 एप्रिल या कालावधीमध्ये हलका ते मध्यम पाऊस होऊ शकतो, तर 29 व 30 एप्रिल रोजी हवामान कोरडे राहण्याची शक्यता आहे. या हवामान अंदाजाबरोबरच हवामान विभागात तापमानाचा देखील अंदाज वर्तवलेला आहे. कमाल तापमानाच्या बाबतीत आपण पाहू शकता की कोकण, मध्य महाराष्ट्र व मराठवाडा विभागात पुढील 4 ते 5 दिवसात तापमानात 2 ते 4 अंश सेल्सिअसची हळूहळू वाढ होण्याची शक्यता आहे. विदर्भात पुढील 2 दिवसात कमाल तापमानात फारसा बदल संभवत नाही, परंतु त्यानंतर मात्र 3 दिवसात तापमान हे हळूहळू 2 ते 3 अंश सेल्सिअसने वाढण्याची शक्यता आहे. किमान तापमान मात्र कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा विभागात हळूहळू वाढ होण्याची शक्यता ही पुढील 4 ते 5 दिवसात वर्तवण्यात आलेली आहे.
या पावसाच्या आणि तापमानाच्या अंदाजाबरोबरच हवामान विभागाने जे हवामानाचे इशारे आहेत ते दिलेले आहेत. या ठिकाणी आपण पाहू शकता की राज्याचा बराचसा भाग हा पिवळ्या कलरमध्ये दाखवलेला आहे, तर काही भाग हा हिरव्या रंगामध्ये आहे. जवळपास सर्व जिल्ह्यांना मेघगर्जना व विजांच्या कडकडाटासह पाऊस होण्याची इशारे हे 26 एप्रिल रोजी देण्यात आलेले आहेत. त्याचप्रमाणे मध्य महाराष्ट्राच्या नाशिक, जळगाव आणि अहमदनगर या जिल्ह्यांमध्ये 26 एप्रिल रोजी तुरळक ठिकाणी गारपीट होण्याची देखील शक्यता आहे. तर मराठवाडा विभागातील छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी आज म्हणजे 26 एप्रिल रोजी गारपीट होण्याची शक्यता आहे. कोकण विभागामध्ये मात्र जवळपास सर्व जिल्ह्यांना उष्णतेच्या लाटेचा त्याचप्रमाणे हवामान हे उष्ण व दमट राहण्याचे इशारे हे देण्यात आलेले आहेत. त्याप्रमाणे नागरिकांनी आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी. 27 एप्रिल रोजी देखील बऱ्याचशा जिल्ह्यांना हवामानाचे इशारे देण्यात आलेले आहेत. कोकणमध्ये देखील आपण पाहू शकता या ठिकाणी की उष्ण वारे वाहण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे उष्ण लहरीचा देखील अंदाज देण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भाच्या काही जिल्ह्यांमध्ये मेघगर्जना व विजांच्या कडकडाटासह पाऊस होण्याची शक्यता देखील वर्तवण्यात आलेली आहे. 28 एप्रिल रोजी देखील पुन्हा इशारे देण्यात आलेले आहेत. त्यामध्ये कोकणामध्ये देखील हीटवेव्ह ही कायम राहण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. 29 एप्रिल रोजी देखील कोकण विभागामध्ये उष्ण लहर ही कायम राहण्याची शक्यता आहे. तर दक्षिण मध्य महाराष्ट्राचे काही जिल्हे, मराठवाडा, त्याचप्रमाणे दक्षिणेकडील कोकण विभागामध्ये देखील काही इशारे हे देण्यात आलेले आहेत. त्याचप्रमाणे 30 एप्रिल रोजी कोकण विभागातील 2 जिल्ह्यांना उष्ण व दमट हवामानाचा इशारा हा देण्यात आलेला आहे. शेतकरी बंधूंनो, हा झाला पुढील 5 दिवसाचा हवामान अंदाज. या हवामान अंदाजाबरोबरच आपण जर पुढील 2 आठवड्याचा पर्जन्यमान अंदाज पाहिला तर आपण पाहू शकता की या आठवड्यात म्हणजेच 26 एप्रिल ते 2 मे या कालावधीमध्ये कोकण विभागामध्ये सरासरी इतका पाऊस होण्याची शक्यताही वर्तवण्यात आलेली आहे. तर मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भ विभागामध्ये पाऊस हा सरासरीपेक्षा अधिक असेल, परंतु या कालावधीतील जी पावसाची सरासरी आहे ती अगदी कमी आहे, त्यामुळे फारशी काळजी करण्याचं कारण नाहीये. होणारा पाऊस हा तुरळक ठिकाणी म्हणजे 1-2 ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा होऊ शकतो. त्यापुढील आठवड्यात मात्र 3 ते 9 मे या कालावधीमध्ये कोकण विभागामध्ये पावसाची शक्यता नाही, वातावरण कोरडे राहण्याची शक्यता आहे. तर मध्य महाराष्ट्र, मराठवाडा व विदर्भात देखील सरासरीपेक्षा कमी पावसाची शक्यताही वर्तवण्यात आलेली आहे. परंतु या कालावधीतली पावसाची सरासरी आहे ती अगदीच नगण्य म्हणजे 1 मिलीमीटर पेक्षा कमी आहे किंवा 1 मिलीमीटरच्या आसपास आहे. त्यामुळे हवामान हे कोरडेच राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे पावसापासून उघडीप मिळण्याची शक्यता आहे.
कमाल तापमानाचा जर विचार केला तर या आठवड्यात म्हणजे 26 एप्रिल ते 2 मे या कालावधीमध्ये आपण पाहू शकता की तापमान हे राज्यामध्ये 34 अंश सेल्सिअस ते जवळपास 38 अंश सेल्सिअस या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. तरी देखील हे तापमान हे कोकण आणि मध्य महाराष्ट्राचा दक्षिणेकडील काही भाग वगळता इतर ठिकाणी सरासरीपेक्षा हे कमीच असण्याची शक्यता आहे. किमान तापमानाचा जर विचार केला तर किमान तापमान देखील कोकण आणि सह्याद्रीच्या घाटमाथ्यावरती ते 24 ते 28 अंश सेल्सिअस इतके राहू शकते, तर उर्वरित भागामध्ये ते 20 ते 24 अंश सेल्सिअस दरम्यान राहू शकते. तर पुन्हा पूर्व विदर्भाचा काही भाग जो आहे या ठिकाणी तापमान हे 24 ते 26 अंश सेल्सिअस राहू शकते. किमान तापमान हे कोकण आणि मध्य महाराष्ट्राच्या काही भागामध्ये 0 ते 2 अंश सेल्सिअसने अधिक असेल, तर राज्याच्या उर्वरित भागामध्ये तापमान हे 0 ते 4 अंश सेल्सिअसने कमी राहण्याची शक्यता आहे. शेतकरी बंधूंनो, हा हवामानाचा अद्ययावत अंदाज हवामान विभागाने आपल्याला वेगवेगळ्या ॲप्सवरती उपलब्ध करून दिलेला आहे. अद्ययावत अंदाज पाहण्यासाठी आपण या ॲप्सचा उपयोग करावा. त्याचप्रमाणे हवामान विभागाची जी संकेतस्थळे आहेत या संकेतस्थळांवरती देखील हवामानाचा अंदाज हा अद्ययावत उपलब्ध करून दिलेला आहे. इंग्रजी आणि प्रादेशिक भाषामध्ये हवामानाचा अंदाज आणि त्यावर आधारित कृषी सल्ला जाणून घेण्यासाठी आपण imdagrimet.gov.in या वेबसाईटला भेट द्यावी. धन्यवाद.
धन्यवाद सर. यानंतर मी डाखोरे सरांना विनंती करते की त्यांनी आपल्या मार्गदर्शनाला सुरुवात करावी.
धन्यवाद सर, धन्यवाद मॅडम. नमस्कार शेतकरी बंधूंनो. आजच्या हवामान अंदाजामध्ये आपण आत्ताच साबळे सरांना ऐकलंय की आपल्या चारही विभागामध्ये येथील पुढील 5 दिवस आणि त्याच्या पुढच्या 2 आठवड्यामध्ये हवामानाचं स्वरूप कसं राहणार आहे. तर आपण आज आपलं सुरुवातीला कोकण विभागाकडून करूया. कोकणमध्ये तसं त्यांनी सांगितलंय की दक्षिण आणि उत्तर कोकणामध्ये फार काही पावसाची परिस्थिती नाही आहे, फक्त एखाद दिवस तुरळक ठिकाणी पावसाची आहे. दक्षिण कोकणामध्ये 2 दिवस आहे. तर त्याच अनुषंगाने आता जे कोकणामध्ये आपल्याला माहिती आहे की जे नवीन लागवड केलेली आपली फळबाग आहे त्याला आपल्याला पाण्याचं नियोजन करायचं आहे. सकाळी किंवा संध्याकाळच्या वेळेस आपल्याला ह्या नवीन रोपांना आपल्याला पाणी देऊन यांना व्यवस्थित संगोपन करायचं आहे. त्याचबरोबर भर याच्यावर द्यायचं आहे की आपल्या जमिनीत कसा ओल टिकावा, त्याकरता आपल्याला बुंदाभोवती गवताचं आच्छादन करावं जेणेकरून सॉईल मॉइश्चर कॉन्झर्व होईल. नंतर आपले जे मुख्य फळबाग आहेत, जे नारळ असेल, सुपारी आहे, चिकू आहे, काजू, आंबा, याचा आपल्याला जे उन्हापासून संरक्षण करायचं आणि त्याचबरोबर जे बुरशीजन्य रोग निर्माण होणार आहेत त्याच्यापासून सुद्धा आपल्याला संरक्षण करायचं आहे. आणि त्यासाठी काय करायचं, आपल्याला झाडाच्या बुंदाला बोर्डो पेस्टी लावायची. नंतर आपलं जे एक उन्हाळी भात पीक आहे या भागामध्ये बऱ्याच ठिकाणी, तर तिथं पण आपल्याला ज्यावेळेस उन्हाळी भात पीक हे पोटरी किंवा फुलोरा अवस्थेत असेल त्यावेळेस आपल्याला खाचराची जी पाण्याची पातळी साधारणतः 5 ते 10 सेंटीमीटरपर्यंत आपल्याला नियंत्रित करावी. आणि इथं पण उन्हाळी मूग पण आहे. आता सध्याची दाणे भरण्याची अवस्था ज्यावेळेस येईल त्यावेळेस आपल्याला इथं पाणी देण्याची व्यवस्था करावी लागणार आहे. काही क्षेत्रामध्ये ऊसाचं पण इथं आहे, तर तिथं जिथं ऊस पिकास आपल्याला नत्र खताचा जे दुसरा हप्ता जे लागवडीनंतर साधारणतः 6 आठवड्याच्या कालावधीनंतर 217 किलोग्राम युरिया प्रति हेक्टरी या प्रमाणात द्यायचा आहे. आणि आपले जे आंबे फळबाग आहे ज्यावेळेस काढणी करायची असेल तर त्यावेळेस डेटासह 14 आणे म्हणजे 80 ते 85% पक्वतेला आली त्यावेळेस आपल्याला हे काढणी करून घ्यायची आहे. आणि ही फळाची काढणी साधारण आपलं एक सव्वा सकाळच्या वेळेस करायची, साधारण 10 वाजतापर्यंत किंवा संध्याकाळी 4 वाजल्यानंतर, कारण ही उन्हाच्या तीव्रतेपासून आपल्याला त्याची दुपारच्या वेळेस भरपूर ऊन असेल त्यावेळेस तीव्रता जाणवणार आहे, त्यावेळेस ह्या 2 वेळा शेतकरी बांधवांनी पाळाव्या. नंतर केळीमध्ये आपल्याला जे उष्ण वाऱ्यापासून केळीच्या घडाचं संरक्षण करायचं त्यासाठी सुद्धा आपल्याला घड हे पानाने किंवा गोनपाटाने झाकून घ्यावे लागणार आहेत. आणि त्याचबरोबर कलिंगडाचं आपल्याला सूर्यप्रकाशापासून बचाव करण्यासाठी जे फळ आहेत आपले ते भाताच्या पेंडाने किंवा गवताने झाकून घ्यावे. आणि ज्यावेळेस ही फळधारणा अवस्था असेल त्यावेळेस कलिंगड पिकाला आपल्याला साधारण 2 ते 3 दिवसाच्या अंतराने नियमित पाणी द्यावं लागणार आहे. आणि फळ काढण्यापूर्वी आपल्याला साधारण 1 आठवडा अगोदर हे पिकाला पाणी देण्यासाठी बंद करायचे. नंतर आपल्याला उष्णतेपासून जे संरक्षण करण्यासाठी विशेष करून आपले जे हे आहेत कुक्कुटपालन शेड आहेत तर छपरावर त्याला काय करायचं की भाताचा पेंढा म्हणा किंवा नारळाच्या झावळ्याने झाकून ठेवायचं, जेणेकरून हा हीट लोड कमी होईल. आणि पाण्याचं पण व्यवस्थापन करायला पाहिजे आपल्याला वारंवार आपल्याला. त्याचबरोबर जे आपले शेड आहेत त्याच्या बाजूला आपल्याला भिजवलेले बारदाने किंवा गोणपाट बांधून अशा प्रकारे आपलं तापमान कसं कमी करतात याचा विशेष करून काळजी घ्यायची येणाऱ्या दिवसामध्ये. मध्य महाराष्ट्रामध्ये आपण पाहतोय की मध्य महाराष्ट्रामध्ये साधारणतः जिथं आता सूर्यफुलाचं पेरा आहे, मोठ्या प्रमाणात मका आहे आणि जिथं आपल्याला सरांनी सांगितल्याप्रमाणे जे पुढच्या काही तुरळक ठिकाणी वॉर्निंग आहेत त्या 3 दिवसामध्ये 4 दिवसामध्ये त्याच्यानुसार आपल्या अनुषंगाने जे काढणीस तयार झालेलं आहे, काढलेलं आहे, त्याचं शेतमालाचं आपल्या सुरक्षित ठिकाणी साठवणूक करायची, जेणेकरून हे पावसाने भिजून खराब होणार नाही.
त्याचबरोबर ज्वारी काढल्यानंतर जो कडबा आहे त्याला पण आपल्याला सुरक्षित ठिकाणी ठेवायचं आहे आणि सुरक्षित ठिकाणी उचलणं जर शक्य नसेल कालावधी आता कमी याच्यामध्ये तर नक्कीच आपल्याला त्याला काही झाकण्याची व्यवस्था करायची, पॉलिथिनने झाकून याला कडबा भिजणार नाही, त्याची क्वालिटी परत खराब होणार नाही याची काळजी घ्यायची. आता भुईमुग पिकामधलं आपलं जे सूक्ष्म अन्नद्रव्याची कमतरता आहे, इथं भुईमुगाचा पेरा आहे तिथं आपल्याला ते भरून काढण्यासाठी साधारणतः 0.5% लोह आणि 0.2% झिंक सल्फेट या मिश्रणाची आपण जी पेरणी केली त्याच्यानंतर साधारणतः 70 दिवसांनी फवारणी करणं फार आवश्यक आहे. सुरू ऊस लागवडी मोठ्या बांधणीच्या वेळी आपल्याला जी रासायनिक मात्रा द्यायची त्याच्यामध्ये 217 किलो युरिया द्यायचा आहे आणि आपला जो सिंगल सुपर फॉस्फेट आहे 344 किलो आणि जो म्युरेट ऑफ पोटॅश आहे 92 किलो प्रति हेक्टरी या प्रमाणात द्यायचा. आणि पेरणीनंतर एक 60 ते 75 दिवसांनी पिकावर DAP किंवा 19-19 या विद्राव्य खताचे 2% द्रावणामध्ये फवारणी पण करून घ्यायची, त्यामुळे हे उत्पन्नात वाढवण्यास मदत होणार आहे. फळबागामध्ये आपण इथं पाहतो मध्य महाराष्ट्रात आंबा पिकामध्ये तयार झालेली फळे नूतन झेल्याच्या साहाय्याने आपल्याला काढण्यासाठी एकदम चांगलं राहील. 80 ते 85% पक्वे ज्यावेळेस येतील त्यावेळेस काढायचे आणि आता सध्या पावसाची तुरळक ठिकाणं आहे वॉर्निंग, त्यानुसार ते सुरक्षित ठिकाणी आपल्याला साठवायला काय हरकत नाही. याचबरोबर जे उन्हाळी तीव्रता वाढण्याची शक्यता पण आहे, काही अंदाजानुसार तापमानामध्ये वृद्धी होणार, वाढ होणार आहे. त्या अनुषंगाने नारळ रोपांना आपल्या शेडनेटच्या सहाय्याने सावली तयार करायची आहे. गारपिटीचा सुद्धा अंदाज आहे त्याचा आणि पावसाचा अंदाज आहे आणि याचा हे लक्षात घेता इथं कांद्याचं मोठ्या प्रमाणात रब्बी कांद्याचं झालेलं आहे. आता काय करायचं आहे की आपल्याला चाळी सुरक्षित जागेवर किंवा प्लास्टिकच्या ताडपत्रीनं झाकून ठेवायचं आहे, जेणेकरून आपला कांदा खराब होणार नाही याची दक्षता घ्यायची. विशेषतः आपल्या जे फळ भाजीपाला आहे त्याच्यामध्ये टोमॅटो आहे, या वाढत्या वाऱ्यामुळे काय होईल की इथं रोपे पडू नये त्यासाठी आपल्याला काठीच्या किंवा बांबूच्या साहाय्याने यांना आधार देणं आवश्यक आहे. आता हे 26 आणि 27 एप्रिल हे 2 दिवस मेघगर्जना, विजाचा कडकडाट आणि गारपीट, वादळी वारा याचा अंदाज लक्षात घेता आपले जे पशुधन आहेत ह्याला खुल्यावर कुठे बांधू नये, जेणेकरून आता कुठली कॅज्युअलिटी होणार नाही. यानंतर आपण बघतोय मराठवाड्यामध्ये सुद्धा आपल्याला 4 दिवस पुढच्या अशाच प्रकारचे इशारे देण्यात आले आहेत. पहिल्या दिवशी तर गारपिटीचा इशारा आहे आज संभाजीनगरमध्ये. तर आता जी हळद इकडं हिंगोली असेल, परभणी, नांदेड या भागात हळदीचा आहे, तर शेतकरी बांधवांना असे विनंती आहे की बाबा ह्या पिरियडमध्ये आता सध्या आपल्याला कुठं उघड्यावर काय ठेवू नये आणि आपल्याला सुरक्षित ठिकाणी साठवणूक करून ठेवायचं हळदीला आपल्याला. त्याचबरोबर फळामध्ये पण त्याच प्रकारचा आपल्याला आहे की जे नवीन काढलेले फळं आहेत त्याला पण व्यवस्थित ठेवायचं आहे की जेणेकरून हानी होणार नाही. आणि जे नवीन आहेत फळबाग आहेत त्यांना पण आपल्याला लहान फळझाडांना काठीने आधार द्यायचा आहे.
ज्वारीमध्ये पण कडबा भिजणार नाही याची दक्षता घ्यायची, त्याला व्यवस्थित ठिकाणी आपल्याला झाकून ठेवायचं आहे, ज्याची प्रत खराब होणार नाही. आणि जे काढणीला तयार केलेला कांदा असेल, टरबूज असेल, खरबूज इत्यादी पिकाची आपल्या काढणी करून लवकरात लवकर सुरक्षित ठिकाणी साठवणूक करण्याची व्यवस्था करणार आहे. या कालावधीमध्ये बिलकुल जनावरांना उघड्यावर सोडू नका, बांधू नका, त्यांची निवारीची व्यवस्था करायची आहे. पुढील काही 5 दिवसात आपल्याला कमाल तापमानामध्ये असं आज सांगण्यात आलं की 2 ते 4 अंश सेल्सिअसने तापमानामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. त्यामुळेच आपले जे उन्हाळी पिकं आहेत त्याच्यामध्ये उन्हाळी तीळ असेल, भुईमुग असेल, याला सुद्धा आपल्याला आवश्यकतेनुसार सकाळ संध्याकाळ पाण्याचे सूक्ष्म पद्धतीनं सिंचन पद्धतीनं मॅनेजमेंट करायचं आहे. आणि जमिनीमध्ये ओलावा टिकून राहण्यासाठी आपल्याला फळबागामध्ये विशेष करून आळ्यामध्ये आच्छादन करायचं आहे. नवीन लागवड केलेले जे फळबाग आहेत त्यांना शेडनेटच्या सहाय्याने त्या रोपांना आपल्या सावली करून जे उन्हाचं तीव्रता त्याच्यापासून त्याचं संरक्षण करायची, फळबागही जगली पाहिजे व्यवस्थितपणे. Soil conservation, moisture conservation करण्यासाठी आपल्याला जे प्रयत्न करायचे ते करायचे. त्याचबरोबर पशुधनासाठी विशेषतः हे वाढतं तापमान आणि इशारे बघता त्यांना कुठं पण बाहेर असं ठेवू नका, त्यांना गोठ्यामध्ये बांधा चांगल्या प्रकारे. मुबलक त्यांना पाणी 2-3 वेळेस पाजावे या पिरियडमध्ये. आणि विशेष करून जे आता द्राक्ष बागेमध्ये एप्रिल छाटणी ही घड निर्मितीसाठी केली जाते आणि द्राक्ष बागेल एप्रिल छाटणी 15 मे पर्यंत करता येते. नवीन याच्यामध्ये आपण सांगतो रब्बी पिकाची कापणी झाल्यानंतर शेतात नांगरणी करून घ्यावी शेतकऱ्यांना आपल्या शेतात. ही आता या येणाऱ्या सीझन नंतर शेतकरी बांधव मोठ्या प्रमाणात कामाला लागणार आहेत. आपला शेवटचा भाग आहे विदर्भ, याच्यामध्ये सुद्धा आज शेतकऱ्या बांधवांना काही इशारे आले 3-4 दिवस पुढच्या, आणि तापमान वाढण्याच्या अनुषंगाने पण आपल्याला जे उन्हाळी पिकं आहेत त्यात मूग असेल, तीळ असेल, भुईमुग असेल, धान असेल आणि भाजीपाला, फळबागा या सर्वांना आपल्याला हलके ओली करायचे आहे. आणि विशेष करून जे नवीन फळबाग आहेत त्यांना या वाऱ्याचा इशारा, वादळी वाऱ्याच्या इशाऱ्याच्या अनुषंगाने त्यांना व्यवस्थित बांधून काठीचा आधार द्यावा, जे की एक कोलमडणार नाही याची दक्षता घ्यायची आहे. नंतर काही ठिकाणी पावसाचा पण इशारा आहे, तो शेतकरी बांधवांना फळाची जी गळ होते व नुकसान हे टाळण्यासाठी आपल्याला फळाचा दर्जा कमी याच्यासाठी काय करायचं की अगोदरच आपल्याला त्या इशारा ज्या ज्या भागामध्ये आहेत त्याच्यानुसार आपल्याला ही काढणी करून विक्रीला नेण्यास काही हरकत नाही. नंतर आपण पाहतोय की बऱ्याच ठिकाणी आपल्याला कृषी उत्पन्न बाजार समितीमधील जी खरेदीदार व इतर शेतमाल खरेदीदारांनी शेतकऱ्याद्वारा विक्रीसाठी आणलेला शेतमाल हा उघड्या जागेवर न ठेवता शेडमध्ये साठवणूक करावी, कारण आता 3-4 दिवस पावसाचे इशारे आहेत. नंतर उन्हाळी मूग पेरणीनंतर जिथं 30 दिवसानंतर 2 ते 3 कोळपण्या किंवा खुरपण्या घेऊन निंदन करून शेत हे तणरहित ठेवावं. आणि उन्हाळी तीळ पिकावर ज्यावेळेस हे फुलावर असतंय किंवा बोड्या धरावायच्या वेळेस 2% DAP याची फवारणी करायला हरकत नाही. अजून उन्हाळी भुईमुगामध्ये ज्यावेळेस आर्या जमिनीत जाण्याची वेळ त्यावेळेस आपल्या शेंगा पोचण्याच्या कालावधीत पिकास साधारण पाण्याचा ताण पडणार नाही याची पण विशेष खबरदारी घ्यायची. आणि धान पीक पण आहे इकडं, जसंच त्याच्या लोंबी येण्याची जी अवस्था असेल त्यावेळेस आपल्या पाण्याची पातळी साधारणतः 3 ते 5 सेंटीमीटर ठेवायची आहे.
विशेष करून जनावरांसाठी परत एकदा विदर्भातल्या सर्व शेतकरी बांधवांना असं आवाहन करतो की ह्या पुढच्या 4-5 दिवसाचा अंदाज बघता आपले जे पशुधन आहे याला उघड्यावर कुठे ठेवू नये आणि त्याला व्यवस्थितपणे गोठ्यामध्ये चांगल्या ठिकाणी बांधावं, कारण विजेचा कडकडाटचा पाऊस पण आहे आणि वीज पण आहे. त्या दोन्ही गोष्टी थोडं लक्षात घेऊन आपल्या पशुपालनाचं व्यवस्थापन करायचं आहे. शेतकरी बंधूंनो, ही होती या आठवड्यात आपल्या शेतामध्ये करावयाचे नियोजन. परत भेटूया पुढच्या आठवड्यात, तोपर्यंत नमस्कार.